नमस्कार विद्यार्थी आणि पालक मित्र हो, मी Engr. Hemchandra Shinde, प्रवेश प्रक्रिया व करिअर मार्गदर्शक, अध्यक्ष, Centre for Career Guidance, Baramati. NEET 2024 admission process Medical Counselling Committee, MCC, CET cell आणि AACCC तर्फे सद्यस्थितीत चालू असून ऑनलाईन ॲडमिशन प्रोसेसची पहिली फेरी पूर्ण झालेली आहे. या कालावधीत जॉईनिंग बाबतीत अनेक पालक आणि विद्यार्थी यांना अडचणी आल्या. त्याबाबत त्यांनी दूरध्वनीद्वारे माझ्याशी संपर्क साधला आणि आम्ही त्याच्यातून योग्य मार्ग काढलाही. आज आपण त्यापैकी काही निवडक अडचणी, आपल्याला येणारे फ्रिक्वेंटली आस्क्ड क्वेश्चन्स म्हणजे FAQ आणि इतर अत्यंत महत्त्वाची माहिती पाहूया. प्रथम पाहूया Current status of all lines of admission process. नेमकी सद्यस्थिती काय आहे? तर आपण प्रथम पाहूया MBBS BDS MCC. MBBS BDS 15% government, 100% deemed. Second selection list ही जाहीर झालेली आहे आणि याचं जॉईनिंग आहे हे 27 सप्टेंबर 2024पर्यंत आहे. आपल्याला इंटरेस्ट असतो राज्याचा आणि मग CET sale महाराष्ट्राची process. Group A, MBBS BDS second round सुरू होणार आहे. सीट मॅट्रिक्स 26/9/2024 रोजी जाहीर होणार आहे आणि दुसऱ्या फेरीसाठीचे पसंतीक्रम 27 ते 29 सप्टेंबरपर्यंत भरावायचे आहेत. मग निवड यादी 30 सप्टेंबरला जाहीर होईल आणि 1/10 टू 4/10 या चारच दिवसाच्या कालावधीमध्ये जॉईनिंग आहे. Group B, BAMS BHMS पहिली फेरी सर्व प्रोसेस पूर्ण आणि सेकंड राऊंड आपण वेळापत्रक जाहीर झालेलं नाही, त्याच्या प्रतीक्षेत आहोत. त्याचबरोबर ग्रुप C, BPTH BOTH यांचीही पहिली फेरी पूर्ण आणि दुसऱ्या फेरीचं वेळापत्रक CET सेलकडून अजून जाहीर झालेलं नाही. महाराष्ट्र राज्य 15% प्रायव्हेट महाराष्ट्रातील BAMS BHMSच्या जागा. पहिल्या फेरीची प्रवेश प्रक्रिया पूर्ण संपलेली असून दुसऱ्या फेरीची प्रक्रिया 29 सप्टेंबरपासून सुरू होत आहे. AACCC Ayush म्हणजे BAMS BHMS 15% government plus 100% deemed central. Second round सद्यस्थितीत पसंतीक्रम भरण्याची प्रक्रिया सुरू असून उद्या 23 सप्टेंबर 2024 रोजी ती मुदत संपत आहे.
निवड यादी 26 सप्टेंबरला आणि त्यानंतर जॉईनिंग आहे 27 सप्टेंबर ते 3 ऑक्टोबर 2024पर्यंत. विद्यार्थी आणि पालक मित्र हो, आपण दररोज सकाळी आणि संध्याकाळी मोबाईलवरून कमीत कमी सर्व वेबसाईट चेक करणं गरजेचं आहे. अपडेट राहणं गरजेचं आहे. वेळापत्रकामध्ये सतत बदल होत असतात. विद्यार्थी आणि पालक मित्र हो, राज्यभरातून असंख्य प्रश्न माझ्याकडे आले, त्यातील काही FAQ आपण पाहूया. सद्यस्थितीमध्ये महाराष्ट्राचं ग्रुप ए MBBS BDSची Notice number 11 cap round 2 आणि 3ची एकत्रित आलेली आहे आणि त्याच्यात जो सिरियल नंबर 1 आहे त्यानुसार 25 सप्टेंबर ही डेट ऑफ रिझाईन आहे. आणि याचा अर्थ काय, हाच सर्वात मोठा महत्त्वाचा प्रश्न माझ्याकडे सध्या आला आहे. विद्यार्थी म्हणतायत, महाराष्ट्र लाईनमधून मी MBBS प्रवेश घेतलेला आहे, स्टेटस रिटेन्शन दिलेले नाही, मला बेटरमेंट अपग्रेडेशन हवे आहे. मग काय मी ह्या 25 सप्टेंबरपर्यंत तो प्रवेश सोडायचा आहे काय? बेटरमेंटसाठी रिझाईन करावं लागतं काय? हाच प्रश्न सगळ्यांना पडला आहे, अगदी BAMSसाठी सुद्धा. ही जी काही रिझाईनची डेट आहे ही लास्ट डेट आहे 25/9 पर्यंत दंड नाही. MBBS BDS महाराष्ट्राच्या राऊंड 1मध्ये घेतलेला प्रवेश. हे काही फक्त MBBS BDSसाठी नाही. आपण जर पाहिलं तर 15% प्रायव्हेट BAMS BHMS याचा जो राऊंड 1 झालेला आहे तो प्रवेश सोडण्याची मुदतसुद्धा 28/9 पर्यंत आहे. या तारखेपर्यंत कोणताही दंड नाही. त्याचबरोबर AACCC round 1मधील प्रवेश Notice नंबर 20 सप्टेंबर 2024नुसार हा प्रवेश 24 सप्टेंबरपर्यंत जर सोडला तर आपल्याला फ्री एक्झिट आहे. परंतु हाच प्रवेश जर आपण 26/9 ते 3 ऑक्टोबर 2024 कालावधीपर्यंत सोडू शकता, परंतु तुम्हाला तिथं दंड आहे. आता एखाद्याने प्रवेश घेतला तर तो जर सोडायचा असेल तर तो या अंतिम तारखेपर्यंत आपण सोडू शकतो. मग का सोडावा लागतो आपणास प्रवेश? मी BDS घेतले होते, पण आता माझा निर्णय बदलला आहे, मला BDS प्रवेश सोडावायचा आहे, MBBS private मिळालेले आहे, आता ते घेतलेले आहे, परंतु नंतर लक्षात येतं आहे की हा खर्च झेपत नाही, त्यामुळं आर्थिक कारणामुळे तो सोडवायचा आहे किंवा इतर कोणत्याही कारणामुळे तो प्रवेश सोडवायचा आहे. एकंदरीत काय, रिझाईनचा बेटरमेंट आणि रिटेन्शन याच्याशी काहीही संबंध नाही. एक प्रश्न सतत येतोय, मला सेकंड राऊंडमध्ये प्रवेश मिळाला, तो आवडला नाही तर मला पहिलेच कॉलेज परत मिळते का? आपण प्रवेश घेतला कोणत्याही लाईनमधून असो, समजा मी सोलापूरमध्ये प्रवेश घेतला, स्टेटस रिटेन्शन दिलं नाही, मग आपल्याला नव्याने प्रेफरन्स फॉर्म भरावेच लागतात. पूर्वीच्या प्रेफरन्स फॉर्मचा काहीही संबंध नसतो. तुम्ही नव्याने एक टाकू शकता, दोन टाकू शकता किंवा कितीही प्रेफरन्सेस भरू शकता. जर मला नवीन प्रवेश मिळाला तर सोलापूर रद्द होऊन नवीन ठिकाणी जावेच लागते, तुमचे सोलापूर काढून घेतले जाते. मला सेकंड राऊंडमध्ये प्रवेश मिळाला, तो आवडला नाही तर पहिलेच कॉलेज मला परत कधीही मिळणार नाही. बदल झाला नाही तर मात्र सोलापूर 100% फिक्स असते, त्याला कोणताही धक्का पोचत नाही. मग एकंदरीत काय, आपल्याला जे मिळालेलं आहे त्यापेक्षा आपल्याला आवडणारेच कॉलेज फक्त भरावेत, न आवडणारे कॉलेज टाकू नयेत. दुसऱ्या फेरीमध्ये यादी जाहीर झाल्यानंतर आपल्यासमोर चार प्रकारचे वाटप येऊ शकते. आपल्याला कॉलेज मिळालेलं आहे तर आपल्या नावासमोर कोणतं कॉलेज मिळालं हे दिसतं. ज्यांनी पहिल्या फेरीमध्ये कॉलेज घेतलेलं आहे आणि त्याचवेळी रिटेन्शन दिलेलं आहे, म्हणजेच आपला प्रवेश कायमचा केलेला आहे, फिक्स केलेला आहे, त्यांच्यासमोरही ते कॉलेजचं नाव येतं आणि कंसामध्ये रिटेन्शन गिवन अशी माहिती येते. ज्यांना पूर्वीचेच कॉलेज मिळाले, काहीही बदल झाला नाही, त्यांच्या नावाच्या समोर त्या पूर्वीच्या कॉलेजचं नाव येतं आणि कंसात नो चेंज अशी इन्फॉर्मेशन येते. आणि ज्यांना याही फेरीमध्ये काहीही मिळालं नाही त्यांच्या नावाच्या पुढं चॉईस not available अशी माहिती येते. काही विद्यार्थी पालकांचे प्रश्न आहेत. प्रवेश पहिल्या फेरीत घेतला, तो स्वीकारला, रिटेन्शन दिले नाही, अपग्रेडेशन पाहिजे होतं, परंतु आत्ता निर्णय बदलला आहे, आत्ता मला तेच पाहिजे. लक्षात घ्या, काहीही अडचण येणार नाही. दुसऱ्या फेरीसाठी आपल्याला नव्याने पसंतीक्रम भरावे लागतात. ते जर आपण भरलेच नाही तर आपल्याला जे सद्यस्थितीत मिळालेलं कॉलेज आहे ते फिक्स राहतं. पण आपणास नेहमी भीती वाटत राहते, म्हणून आपणास जे कॉलेज मिळणारच नाही असं कॉलेज टाकूनसुद्धा तुम्ही प्रेफरन्स फॉर्ममध्ये भाग घेऊ शकता. अनेक विद्यार्थी पालकांना प्रवेश घेताना अडचणी आल्या आणि त्यांनी सांगितलेल्या अडचणीनुसार आपण आत्ता सावधानता बाळगणं आवश्यक आहे. पुन्हा एकदा, स्टेटस रिटेन्शन फॉर्म बंधनकारक नाही, तरीही अनेक नवीन कॉलेजेसमध्ये स्टेटस रिटेन्शन फॉर्म देण्याबद्दल, भरून देण्याबद्दल चुकीची माहिती दिली गेली. हा फॉर्म भरून दिला नाही तर दुसऱ्या फेरीत तुम्हाला नवीन ठिकाणी प्रवेश मिळाला नाही तर हे कॉलेजसुद्धा काढून घेतले जाते. त्यामुळे तुम्ही हा फॉर्म भरून दिलाच पाहिजे अशा सूचना केल्या जात होत्या. याकडं दुर्लक्ष करा आणि योग्य तो निर्णय घ्या. स्टेटस रिटेन्शन फॉर्म आपण भरून दिला नाही, आपल्याला बेटरमेंट झाली नाही तरीही मूळचं कॉलेज हे फिक्स राहतं. काही महाविद्यालयामध्ये प्रवेश घेताना त्यांनी दिलेल्या अर्जावरच विद्यार्थ्यांना लॉग इन ID आणि पासवर्ड यांची माहिती देण्यास सांगितलं. त्याशिवाय अर्जच घेतला जाणार नाही असंही सांगितलं. मग सगळेच जण देतात म्हणून आपणही माहिती द्या आणि काहींनी माहिती ती भरून दिली असेल, हे चुकीचं आहे. लक्षात घ्या, आपणास फॉर्म भरताना म्हणजे CET सेलचा डिक्लेरेशनमध्ये सुद्धा सूचना होत्याच, त्याचबरोबर CET सेलने वेळोवेळी सूचना दिलेल्या आहेत. आपला लॉग इन ID आणि पासवर्ड इतरांना शेअर करता कामा नये. लॉग इन ID आणि पासवर्ड म्हणजे आपली कुलूप किल्ली आहे हे लक्षात ठेवा. तो कुणासही कुणालाही देऊ नका. फी माफीबद्दल राज्यातून प्रचंड तक्रारी आहेत. प्रवेश कोणत्या कोट्यातून हे महत्त्वाचं नाही. कॅटेगरीतून आहात, SC ST, तुमचा प्रवेश कशातूनही होऊ द्या, ओपनमधूनही होऊ द्या, तरीही तुम्हाला फी माफी मिळते आणि 8 लाखाचं कुठलीही मर्यादा नाही. NT1, NT2, NT3, OBC, SEBC, त्याचबरोबर आपलं मुलींचं मोफत शिक्षण यांच्यासाठी मात्र 8 लाखाची मर्यादा आहे आणि त्यांना ऑनस्पॉट फी माफी होत आहे. परंतु असंख्य ठिकाणी त्यांना सुरुवातीला पैसे भरायला लावलेले आहेत. विद्यार्थी आणि पालक मित्र हो, तुम्ही थोडं स्ट्रॉंग राहिलं पाहिजे. तुम्हाला CET सेलवरती संपूर्ण GRची एक PDF file देण्यात आलेली आहे, तिचाही आपण अभ्यास केला पाहिजे. काही महत्त्वाच्या सूचना आहेत. कृपा करून मोबाईलवरून पसंतीक्रम भरू नका. मोबाईलवरून पसंतीक्रम अनेक विद्यार्थ्यांनी भरले आणि त्या भरताना चुका झाल्या, याबाबत अनेकांनी विचारणा केली. याचं मुख्य कारण मोबाईल स्क्रीन लहान असतो, आपल्याला ते फॉर्म भरणं, पसंतीक्रम भरणं इतकं सोपं नाही. कट ऑफ हे फक्त मार्गदर्शक म्हणून असतात. मला कोणत्या प्रकारच्या मार्गातून प्रवेश मिळेल त्यासाठी ते असतात. पसंतीक्रम मात्र आपण टॉप टू बॉटम भरलाच पाहिजे. आपली मागणी ही सतत उच्च असलीच पाहिजे. आपण पात्र आहात, मला मिळेल का याचा विचार न करता आपण आपल्या आवडीनुसार पाहिजे तो कोर्स, कॉलेज भरू शकता. कट ऑफवरून आपण फक्त अंदाज बांधू शकतो. जर आपणास प्रवेश मिळाला नाही तर प्लॅन बी काय हेही ठरवणं आपल्याला कट ऑफवरून शक्य असतं. खूप विद्यार्थ्यांकडून प्रश्न आला आहे, माझा SML कमी असूनसुद्धा मला प्रवेश मिळाला नाही आणि दुसऱ्या विद्यार्थ्याला माझ्यापेक्षा जास्त मेरिट नंबर असूनसुद्धा आणि माझ्यापेक्षा कमी मार्क्स असूनसुद्धा प्रवेश मिळालेला आहे, मला का मिळाला नाही, असे प्रश्न आलेत. लक्षात घ्या, ही प्रक्रिया इतकी पारदर्शक आहे, इथं कुठलंही लूपहोल नाही. आपली जी सिलेक्शन लिस्ट जाहीर होते त्या सिलेक्शन लिस्टमध्ये कुठंही मार्क्स नाहीत आणि कुठंही स्टेट मेरिट लिस्ट नंबरसुद्धा नाही. या सिलेक्शन लिस्टमध्ये ऑल इंडिया रँक असतो, त्यामुळे तुमचा गोंधळ उडतोय. स्टेट मेरिट लिस्ट नंबरबाबत आपण थोडी माहिती जाणून घेऊया. आपल्या महाराष्ट्र राज्याचा रजिस्ट्रेशन झाल्यानंतर 26 ऑगस्ट रोजी MBBS BDSची स्टेट मेरिट लिस्ट जाहीर करण्यात आली. 55,781 विद्यार्थ्यांची ही यादी आहे आणि या यादीमधला जो सिरियल नंबर आहे त्याला म्हटलं जातं state merit list number. Group B BMS BHMSची merit list 4 September रोजी जाहीर झालेली आहे आणि ग्रुप सी फिजिओथेरपी BPTH BOTHची merit list 4 September रोजीच जाहीर झालेली आहे. तिथं मात्र 59,132 विद्यार्थ्यांनी रजिस्ट्रेशन केलेलं होतं. आता ही झाली या यादीतला जो क्रमांक असतो तो झाला आपला मेरिट नंबर. प्रत्येक राऊंड जाहीर झाल्यानंतर त्या यादीमध्ये जो सिरियल नंबर असतो तो म्हणजे किती विद्यार्थ्यांनी त्या फेरीमध्ये प्रत्यक्ष भाग घेतला त्यांची ती संख्या असते. तो सिरियल नंबर म्हणजे स्टेट मेरिट लिस्ट नंबर नसतो. उदाहरण घ्यायचं झालं तर ग्रुप ए MBBS BDS round पहिला 55,781 विद्यार्थ्यांची मेरिट लिस्ट आहे. पहिल्या फेरीमध्ये राऊंड सुरू झाला त्यावेळेला त्यापैकी 36,699 विद्यार्थ्यांनी भाग घेतला. म्हणून त्या यादीमध्ये जो जाहीर झालेली लिस्ट आहे, सिरियल नंबर आहे, तो स्टेट मेरिट लिस्ट नंबर नाही. विद्यार्थी आणि पालक मित्र हो, जागरूक रहा, अपडेट रहा. अशाच नवनवीन गोष्टीसाठी या चॅनलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.